नमस्कार मित्रांनो, विविध माहिती संग्रह चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पॅरिस ऑलिम्पिक 2024ची वैशिष्ट्ये कोणती आहेत ते पाहणार आहोत. स्पर्धेचा कालावधी 26 जुलै ते 11 ऑगस्ट. स्पर्धा ठिकाणे एकूण 35. एकूण सहभागी स्पर्धक 10,500, स्वयंसेवक 20,000. एकूण क्रीडा प्रकार 321. संपूर्ण 6 किमीची परेड बोटीतून होणार. ऑस्टरलिट्स ब्रिजपासून सुरुवात आणि आयफेल टॉवरपाशी समारोप. सुमारे 94 मोठ्या बोटी असणार परेडचा भाग. पॅरिसमध्ये 1900 व 1924 नंतर तिसऱ्यांदा स्पर्धा. भारताचे तब्बल 117 खेळाडू 16 विविध क्रीडा प्रकारातून भाग घेणार आहेत. यंदाचा ऑलिम्पिक सोहळा स्टेडियमवर न होता पहिल्यांदाच पॅरिस शहरातून वाहणाऱ्या सीन नदीच्या काठावर होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.